सकाळी सकाळी काकाची आणि जाईची काय मस्ती चाललीये? भाऊ मी झोपू मांडीवर? मी झोपू? येऊ?
मांडीवर झोपतो मी. असं कर. मन ये ग गाई.
गाणं म्हण, गाणं म्हण.
साबुदाणे वडे, साबुदाणे वड्यांचा घाट घातलाय. खाना खजाना खवय्यांसाठी मेजवानी, खवय्यांसाठी मेजवानी, उपवासवाल्यांसाठी सुद्धा मेजवानी. खवय्ये खातील तेवढे थोडे. दही वडे, साबू वडे खाणाऱ्यांसाठी मेजवानी, खवय्यांसाठी मेजवानी, उपवासवाल्यांसाठी सुद्धा मेजवानी. मेजवानी मेजवानी, साबुवड्याची मेजवानी. साबुवडे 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 घ्या, साबुवडे घ्या आणि खा. घ्या इकडे आणि खा तिकडे, घ्या इकडे आणि खा तिकडे.
रे काढू का तितक्या आई कसं मागून येतं का नाही?
काढणार कोण काढणार?
आज महाशिवरात्रीनिमित्त माझा उपवास आहे, त्यासाठी आईंनी साबुवडे बनवलेत. तर आता आम्ही नाश्ता करणार आणि मग आम्ही महादेवाच्या मंदिरात जाणार आहोत. काकी कशी? टाक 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 टाक, हे बघ, टाक टाक टाक. Good morning. तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर खूप दिवसांनी म्हणजेच बावीस दिवसांनी सागर गावी आले. टाटा. तू नको येऊ. Bye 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 bye. बाई म्हशी येतात, म्हशी येतात. चल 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 चल. Tata bye bye. आज बावीस दिवसांनी सागर गावी आले. तर आज माझा महाशिवरात्रीचा उपवास आहे. तर सागर पण म्हणतात की मी पण आज उपवास करतो.
महापर्वणी योग आहे.
आणि आता आम्ही काशी कलेश्वर मंदिरात जातोय, शिवाच्या मंदिरात. तिथे शिवाचं दर्शन घेणार आणि मग बघू काय प्लॅन आहे. उपवासाचे फ्रुट्स वगैरे घ्यायचे आहेत आम्हाला, ती घेऊ. आता आम्ही जातोय.
पंधरा मिनिटं आहेत फक्त.
नाव सांग.
श्रुती सागर वळंजू. श्रुती सागर वळंजू. गेल्या वर्षी मी चांगला नवरा मिळावा म्हणून उपवास केला होता महाशिवरात्रीला आणि आज माझ्या चांगल्या नवऱ्यासोबत मी असंच बोलू. आज मी माझ्या नवऱ्यासोबत शिवमंदिरात जाऊन आली आहे. आता आमचा असा प्लॅन ठरलाय की आम्ही छावा मूवी बघायला जातोय. इथूनच मंदिरातून निघत होतो, मग आम्ही म्हटलं की जाऊन येऊया, कारण तिकीट पण आजच अवेलेबल होत्या.
आमच्या टाइमनुसार आज अवेलेबल आहे, कारण उद्या आम्ही नाही आहे.
<laughs>
शुक्रवारी वेगळा प्लॅन आहे, शनिवारी फुल आहेत, रविवारी वेगळा प्लॅन आहे.
हा, त्यामुळे आजच आम्हाला टाइम होता, तर म्हटलं जाऊन येऊया. आता बाराचा शो आहे, मग आम्ही आता चाललोय छावा मूवी बघायला.
<laughs>
हात हात
हा कर, चालू कर.
हात कशाला, हात इकडे होता.
नाही आंधळ्या कसात नाही तो.
का नाटक झाले फोटो काढून.
सेलिब्रिटी आहे मी, सेलिब्रिटी म्हणजे लोकांचे फोटो काढून देतो पोस्टरसाठी.
सेलिब्रिटी असतात ना, ती लोक त्यांच्यासोबत फोटो काढतात. ह्यो आमचं सेलिब्रिटी लोकांचे फोटो काढतात.
छावा पिक्चरला गर्दी बघा, लक्ष्मी चित्रमंदिर कणकवली. ते लोकांनी जेवकच दिले वाटतं. हे आमचा दुसरा सेलिब्रिटी. लोकांनी याच्यासोबत फोटो काढू गये तर ह्या लोकांचेच फोटो काढता. <laughs>
अरे समाजसेवा करते, समाजसेवा.
इधर आओ, डब्बा ऊपर करो. हाँ. सही ठीक है.
वीर पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. जय भवानी.
झाला पाणी पिऊन तर सांग आता कसा वाटला पिक्चर?
निशब्द. माझ्याच डोळ्यातून काय तर पिक्चर बघणाऱ्या सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते आणि मी अश्रूत सगळं काही सांगून जात होते. तर या पिक्चरच्या माध्यमातून आपला ज्वलंत इतिहास प्रत्येकाने मोठ्या पडद्यावर पाहावा असं मला वाटतं. हा,
पन्नास शंभर ग्रॅम जास्त.
चाळीस रुपये, वीस रुपये.
श्री स्वामी समर्थ यांच्याकडनं आणलेले आहेत काजू, बरे मोठे गावले.
वले काजू सात नंबरी आहेत वाटतं. चल तुका काजीची भाजी करून घालतोय.
चला सागर आज काय खाणार, वृषाली आज काय बनवणार?
आणि काय काय फरमाईश? पिठला भात. आता मी आणि सागर आमच्या कणकवलीचं प्रसिद्ध कॉकटेल खायला आलोय बाळकृष्णमध्ये. या या मध्ये कसं आहे
हम्म चल आलो.
हे बघ बटाटी, हे बटाट्याचं झाड मी लावली होती छोटीशी स्लाइस हे काढून.
एकच आहे काय नावाक?
नाही, हे बघ, हे बघ, तिथे पण आहे, तिथे पण आहे.
मिरचे खाऊन झाले तुमचे.
हो, पोताभर भेटले जाई आणि मी आता पोताभर तुका देतलो डोक्यावर. डोक्यावर घ्यावा आणि नेऊन विका.
मुंबई जाऊ, मुंबईत नेऊ.
नाही, बाजारात नेऊन विका. नको नको. आणि जाईच्या डोक्यावर काय देतले माहिती? केळीचो घड ये दाखवते. रोज जाऊन एक एक केळ काढता.
त्याच्यातले वाळू कोण घेऊन गेला?
इथे जा आणि केळीच्या घडाला हात लाव, हात लाव.
जाई इथे येऊन ना त्या त्या केळीच्या घडाचं रोज एक एक केळं काढते. तर केळ आम्ही तोडणार आणि जाईच्या डोक्यावर देणार आणि बाजारात नेऊन विकायला लावणार.
नुकसान केल्यान म्हणजे यानं
हो, दोन चार केळी तोडल्या ह्या नाही त्या केळीची.
बागायतीचा. तिकडे हत्ती नुकसान करतात केळीचा बागांचा. या पिल्लू हत्तीचा
हे आमचे वाली, अरे वाली पिकत दिली, पिकले.
पिकले म्हणजे उष्णता किती हा. थोडे काढलास ना तेवढे बस झाले.
हम्म, हे बिया पुरते बसत. ही भाजी कुटून कुटून किती वेळा खाली, आता एकदा तुका घालू गई. आम्ही पेरलेली भाजी आता बघितली. सागर इकडे आहे, अजून तुम्हाला काहीतरी दाखवते. आता मी ना एक हिरवा काजूचा गर पण सोलून दाखवलाय, त्याचा शॉर्ट येईलच, तो पण बघा तुम्ही. आणि मी ना हेअर ऑइल बनवण्यासाठी तो भृंगराज म्हणजे मेका माका असतो ना, तो घेऊन आली आहे. तर त्याची झाडं ना मी तिथे लावली आहे. सागर या तुम्हाला दाखवते.
चल.
सागर हे बघा, मी इथे आणून लावले हे.
हम्म
तर मी आता याचं ऑइल बनवणार आहे. आणि त्याचा हां मेका माका मालवणी भाषेत एका मेको म्हणतात, शुद्ध भाषेत एका माका असं बोलतात.
भृंगराज मेको.
आणि खरं तर त्याचं नाव भृंगराज असं असा. तर हां, तर ह्याचं मी सेपरेट व्लॉग बनवीन.
आयुर्वेदिक नाव.
म्हणजे मी माझ्या हेअरसाठी, मी आत्ताच हेअर कट केलं आहे ना, तर माझ्या हेअरसाठी मी काय यूज करते आणि कसलं तेल यूज करते ह्या दाखवसाठी मी ह्या ह्याचा तेल बनवतले, त्याचं मी सेपरेट व्लॉग बनवीन, तो पण नक्की बघाच तुम्ही. तुम्हाला देईन ना बनवून.
हे आमचं मेको काय शोधता जाई मातीत काय आहे तुझं?
जाई काय करते? मी बसू मी बसू इथे बसू. हां, आणि आपण काय खेळूया? आटक माटक. आटक माटक चवळी चाटक, चवळी लागली गोड गोड, जिभेला आला फोड फोड. आणि इथे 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 नाच रे मोरा, चा भूर उडून जा, चारा खा पाणी पी भूर उडून जा. जाई काय करते तिथे बसून?
नाही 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 ते जाऊन बस.
ये रे माझ्या बाबड, बस बस. हा ले बसा बसा. हाय कर, हॅलो, किसी दे किसी दे. जाई कोण आला? कोण आला? जाई रॉकी कसं करतो?
बांधकाम आणि सौंदर्य दृष्टीने ना.
हॅलो, त्या हाताने हॅलो.
रॉकीला बोलव खेळायला, रॉकीला बोलव.
चल घरी.
रॉकी ये म्हणून सांग. काका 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 आत या म्हणून सांग.
काका रे काका.
काका आम्ही कसं खेळतो दाखवू, ये आपण काकाला खेळून दाखवूया. अगं इथे इथे उभी राहा, ये पकड पकड.
आबादाबी काय खेळायचं ते? आबादाबीच ना.
होय पकड.
तू मार काकीच्या डोक्यावर, तू मार दे तिच्याकडे, मार काकीच्या डोक्यावर.
हा धर, तू मार तू मार तू माझ्या मार.
आपट जोरात आपट. नाही मारे.
तू दे काकीला किशी दे, जोरात किशी दे. रोज जाई असतेच, पण सागरमुळे आजचा दिवस अजूनच छान गेला. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.